सोबत आहेत. दिनेश, सिंधुदुर्ग, ratnagiri सिंधुदुर्ग या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर खरी खरी लढत जी आहे, खरी चुरस कोणामध्ये आणि एकूणच मतदार राजाचं काय नेमकं सध्या या क्षणाचं चित्र त्या ठिकाणचं?
सकाळपासूनच मतदान सुरू झालेलं आहे स्वाती, आणि ग्रामीण भागामध्ये विशेषतः उत्साह दिसून येतोय. शहरी भागातलं मतदान थोडंसं हळू चाललेलं आहे, परंतु ग्रामीण भागातले सगळे लोक सकाळीच उठून मतदान करायला आलेले आहेत.
हम्म हम्म
मी आता सिंधुदुर्गच्या एका मतदान केंद्रामध्ये आहे ग्रामीण भागातल्या, आणि इथली जी लढत आहे मुख्यतः ratnagiri सिंधुदुर्गातली ती विनायक राऊत जे दुसऱ्यांदा खासदारकीच्या निवडणुकीसाठी रिंगणात आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांच्या विरोधात nilesh rane जे नारायण राणेंचे चिरंजीव जे आधीच्या निवडणुकीत पराभूत झालेले आहेत ते पुन्हा या निवडणुकीला विनायक राऊतांच्या समोर उभे आहेत. त्यामुळे खरी लढत जी आहे प्रतिष्ठापणाला कुणाची लागली म्हणता येईल तर ती उद्धव ठाकरे आणि narayan rane या दोघांची प्रतिष्ठापणाला लागलेली असं म्हणता येईल.
हम्म
रायगड मतदारसंघात सुद्धा अनंत गीते आणि सुनील तटकरे हे पुन्हा लढतायत आणि तिथे पण चुरशीची लढत आहे.
हो हम्म
विशेष म्हणजे यावेळी दोन लाख मतदार ratnagiri सिंधुदुर्ग मतदारसंघात वाढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये नवमतदार पण आहेत जे उत्साहाने मतदानामध्ये भाग घेत आहेत.
हम्म हम्म
आणि या सगळ्या निवडणुकीचं किंवा प्रचाराचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास सिंधुदुर्गमध्ये या निवडणुकीत राडे कुठे झालेले नाहीत, कुठे हाणामाऱ्या झालेल्या नाहीत.
हम्म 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 हम्म
मोठ्या सभा फक्त उद्धव ठाकरेंची झाली, congress ने घेतली, नारायण राणेंनी कॉर्नर सभा पण घेतल्या आणि विशेषतः खेड्यापाड्यातल्या ज्या छोट्या छोट्या सभा, कॉर्नर मीटिंग्स, खळा मीटिंग यावर उमेदवारांचा भर राहिला.
हम्म हम्म
प्रत्यक्ष मतदारांना घरी जाऊन भेटणं, त्यामुळे एक निवडणुकीचं खूप मोठं वातावरण किंवा खूप मोठा असा जलसा इथे पाहायला मिळाला नाही. परंतु उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क घराघरापर्यंत त्यांचे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत ratnagiri सिंधुदुर्गमध्ये आणि त्याच्यामध्ये मुख्य लढत जी आहे ती शिवसेना भाजपा युतीचे विनायक राऊत आणि maharashtra स्वाभिमान पक्षाचे nilesh rane.
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे हे मतदार आता कुणाच्या पारड्यात मत टाकतायत ते तेवीस मेला कळणार आहे.
हम्म हम्म
परंतु मतदानाचा उत्साह मात्र चांगला आहे आणि अजून तरी ई व्ही एम मशीन्समध्ये कुठे बिघाड किंवा बंद पडलेल्याचं या मतदारसंघातली बातमी अजून आलेली नाही.
हम्म हम्म अगदी दिनेश, आणि सिंधुदुर्गातली हे अपडेट अशीच आपल्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता सिंधुदुर्ग नंतर जाऊयात कोल्हापूर.